नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Ramesh Umate, केली संचलित मंगळुरे प्रशाला अक्कलकोट येथे विज्ञान व गणित विषय शिकवतो. तर मित्रांनो, फार दिवसांनी आज मी पुनश्च एकदा मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे आणि आजचा विषय आहे शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस मार्गदर्शन. मित्रांनो, माझा असा अनुभव आहे, पाचवी व आठवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी विद्यार्थी प्रविष्ट असतात, त्यांचा निकाल तितकासा समाधानकारक नाही आहे, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही आहे. म्हणूनच हा मी एक खटाटोप करतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना गणित असा क्लिष्ट विषय व विद्य बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळावे आणि त्यांचा शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये त्यांना यश मिळावं यामागची भूमिका आहे. तर या तमाम तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी एक नवीन मेजवानी मी घेऊन येत आहे. गणित व बुद्धिमत्ता चाचणी या संदर्भात मी इथं व्हिडिओ बनवत आहे. खास करून गणित विषयावर, गणित विषय हा क्लिष्ट असतो, सोडवण्यासाठी अवघड वाटतो. कमी वेळामध्ये गणित कसे सोडवावे, आपण बेसिक नॉलेज कसे मिळवावं या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. तर याच्यानंतर आपण दररोज किंवा आठवड्यातून दोन ते तीन दिवस नक्कीच असे व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून तुमचे सगळे जे संबोध आहेत, ज्या गणितामधील भीती आहे ती मनातून नक्कीच निघून जाणार याची खात्री मी बाळगतो. तर मित्रांनो, पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचा विचार करता पेपर एक आणि पेपर दोन असे दोन भाग असतात. तर दीड दीडशे गुणांचा हा पेपर असतो, वेळ नव्वद मिनिटाचा असून तर पेपर एक मध्ये मराठी भाषा पंचवीस प्रश्न असतात आणि पन्नास गुणासाठी विचारला जातो. एका प्रश्नासाठी दोन गुण असतात. तर गणित मात्र पन्नास प्रश्न असतात आणि शंभर गुणासाठी प्रश्न असतात. तर विषय विचार करा, पन्नास प्रश्न गणितावर असल्यामुळं गणिताकडे जास्त लक्ष देणे तितकंच गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खास करून पाचवी आणि आठवी तर पेपर दोन मध्ये इंग्लिश पंचवीस प्रश्न असून पन्नास गुणासाठी विचारला जातो आणि बुद्धिमत्ता चाचणी, त्याला आपण इंटेलिजन्स टेस्ट म्हणतो, तर ते पन्नास प्रश्न असून शंभर गुणांसाठी आणि वेळ मात्र नव्वद मिनिटाचा असतो. तर कमीत कमी वेळेमध्ये प्रश्न कसे सोडवावे आणि वेळेत पेपर कसा संपवावा आणि ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्सचा अभ्यास या पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर हे वर्षभर चालणारी प्रक्रिया असणार आहे. तर आज आपण त्यातला पहिला प्रकरण पाहतोय, अधिक वेळ न घालवता, आणि तो प्रकरण आहे नंबर वर्क. नंबर वर्क म्हणजेच संख्येचं ज्ञान. तर संख्यांचे प्रकार किती आहेत, तर हे सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यामध्ये आज आपण जे पाहणार आहे ते आहे नॅचरल नंबर्स, नैसर्गिक संख्या, होल नंबर्स, पूर्ण संख्या, इंटीजर्स पूर्णांक संख्या, Rational number परिमेय संख्या, irrational number अपरिमेय संख्या आणि real number म्हणजे काय, वास्तव संख्या. या सगळ्या संख्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि पहिला व्हिडिओ असल्यामुळं आपण आज सोप्याकडून अवघडाकडे, सोप्या सो सुगमाकडून दुर्गमाकडे असं सांगितलं जातं. तर आपण पहिल्यांदा सोप्या घटकांचा अभ्यास करूया, मग नंतर आपल्याला सवय झाल्यानंतर आपण अवघड प्रश्नाकडे निश्चितच जाणार आहे. नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. तर पाहूया मित्रांनो, नंबर वर्कमध्ये आज आपण पहिल्यांदा पाहणार आहे natural numbers, whole numbers, integers, rational number आणि irrational number कशाला म्हणतात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. तर पहा, तुम्हाला तुमच्यासमोर दिसत असेल, आता इथे एक नंबर्स दिसत आहे तुम्हाला, एक पासून सुरुवात झालेले नंबर्स. तर तुम्ही जर विचार करता एक दोन तीन चार दहा असे अनंतापर्यंतचा विचार करतो, ह्या सगळ्या नैसर्गिक संख्या असतात. म्हणजे एक पासून सुरुवात होणाऱ्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो, त्याला आपण मोज संख्या सुद्धा म्हटलं जातं, काउंटिंग नंबर्सच म्हटलं जातं. आपण याच्यामध्ये काय करतोय, आता शून्य ऍड करतोय. पहा, शून्य वाढलं, शून्य वाढल्यामुळं आता हे नैसर्गिक संख्या नसून यांना आपण काय म्हणणार आहे, पूर्ण संख्या असं म्हणणार आहे. शून्याची जर याच्यात भर घातल्यामुळं नैसर्गिक संख्या तर असणारच आहेत, पण यांना आपण आता पूर्ण संख्या म्हणणार आहोत. तुम्ही पाहत असाल चित्रामध्ये संख्या रेषा दिसत आहे, उजव्या बाजूला पॉझिटिव्ह आहे, डाव्या बाजूला निगेटिव्ह आहेत, मध्ये शून्य आहे. या संख्यांना आपण पूर्णांक संख्या म्हणतो. म्हणजे ज्या संख्या धन असतात, ऋण असतात आणि शून्य असतं, या संख्यांना आपण पूर्णांक संख्या असं म्हणत असतो. तर महत्वाचं म्हणजे परिमेय संख्या, त्यालाच आपण Rational number म्हणणार आहे. त्यानंतर त्याच्या अगोदर आता तुम्ही पाहत असाल चित्रामध्ये आतल्या बाजूला नॅचरल नंबर्स आहेत एक दोन तीन, होल नंबर म्हणजे शून्य पाच हे सगळ्या काय पूर्ण संख्या आहेत. इंटीजर्स म्हणजे वजा तीन, आठ छेद वजा दोन ह्या सगळ्या इंटीजर्स आहेत आणि त्याच्या बाहेरच्या ज्या सगळ्या संख्या आहेत त्या परिमेय संख्या आहेत. आणि त्यानंतर आपण पुढे जातोय अजून ह्या इकडच्या सगळ्या ज्या संख्या दिसत आहेत त्या संख्या पहा, वर्गमुळात आठ, एक पॉईंट सहा ह्या सगळ्या अपरिमेय संख्या आहेत. तर संख्या ज्ञान कसं असावं याचा थोडक्यात आपण अभ्यास करतोय. पहा, टाइप्स ऑफ नंबर सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल एन बरोबर नैसर्गिक संख्या संच. पहा, हा महत्वाचा घटक आपण आज शिकतोय. एन या अक्षराने दर्शवले जातात, त्याला नैसर्गिक म्हणलं जातं, त्याला नॅचरल नंबर्स म्हणतात. एक दोन तीन चार डॅश डॅश अनंतापर्यंतच्या संख्या या सगळ्या नैसर्गिक आहेत. तुम्ही पाहत असाल आता फक्त त्याच्यामध्ये शून्य वाढ झालेली आहे. पहा पहा वेन डायग्रामच्या साह्याने आपण पाहतोय नैसर्गिक संख्या ह्या सगळ्याच्या सगळ्या पूर्ण संख्यामध्ये दाखवलेल्या आहेत. याचा अर्थ असा होतो सगळ्या नैसर्गिक संख्या ह्या पूर्ण संख्या असतात, फक्त शून्य मात्र नैसर्गिक संख्या नसते, म्हणून शून्य हे वाढ झालेलं आहे. म्हणजे शून्यापासून सुरुवात होणाऱ्या संख्यांना आपण पूर्ण संख्या म्हणायचं आणि एकापासून सुरुवात होणाऱ्या संख्यांना आपण काय म्हणायचं आहे, नैसर्गिक संख्या म्हणायचं. पहा, वेन डायग्राममध्ये तुम्ही पाहत असाल आय बरोबर पूर्णांक संख्या दाखवलेलं आहे, म्हणजेच पूर्णांक संख्यामध्ये नैसर्गिक संख्या सुद्धा येतात.
पूर्ण संख्या तर येतातच, त्याच्या व्यतिरिक्त ऋण संख्या सुद्धा येतात. वजा तीन, वजा दोन, वजा एक, वजा तीन म्हणल्यानंतर फक्त वजा तीन नसून वजा चार, वजा पाच या अनंतापर्यंतच्या सर्व ऋण संख्या या पूर्णांक संख्येमध्ये येतात. म्हणून पूर्णांक संख्या ह्या नैसर्गिक संख्या पूर्ण संख्या पासूनच तयार झालेल्या असतात. आणि या सग पहा तुम्ही नंबर लाईन्स तुम्ही पाहत असाल, धनसंख्या आणि ऋणसंख्या आणि शून्य या सगळ्या संख्या मिळून का तयार झालेल्या आहेत, पूर्णांक संख्या तयार झालेल्या आहेत. तर पूर्णांक संख्यानंतर पुढची संख्या आहे क्यू बरोबर परिमेय संख्या. परिमेय संख्यालाच आपण Rational number म्हणतो. त्या पी छेद क्यू या रूपात लिहिल्या जातात. विद्यार्थ्यांना संभ्रम निर्माण होतो, फक्त पी छेद क्यू म्हणजेच रॅशनल का, एक रॅशनल आहे का? हो, नक्कीच आहे. तुम्ही पाहत असाल वेन चित्रामध्ये पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्या सगळ्या परिमेय संख्येच्या आत दाखवलेल्या आहेत. म्हणजे त्या सगळ्या नैसर्गिक नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या ह्या सगळ्या परिमेय संख्या असतात. एक नैसर्गिक संख्या आहे, पूर्ण संख्या सुद्धा आहे, पूर्णांक संख्या सुद्धा आहे, इतकंच नव्हे तर ती परिमेय संख्या सुद्धा आहे. तर पाच संख्या किंवा चार असू द्या, ह्या सगळं नैसर्गिक संख्या परिमेय संख्या असतात, पूर्ण संख्या ह्या परिमेय संख्या असतात, पूर्णांक संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. सगळ्या पूर्णांक पूर्ण नैसर्गिक संख्येपासूनच परिमेय संख्या असतात. परिमेय संख्येचे प्रकार फार आहेत. परिसंख्या परिमेय संख्या पी छेद क्यू रूपात लिहिता येते. वर्गमुळात लिहिलेल्या संख्या बघा, सगळ्या वर्गमुळात लिहिलेल्या संख्या परिमेय नसतात. ज्या वर्गमुळात लिहिलेल्या संख्यांचं वर्गमूळ काढता येतं, पहा तुम्ही वर्गमुळात पंचवीस याचं उत्तर पाच आहे म्हणून ती परिमेय संख्या आहे. वर्गमुळात छत्तीस त्याचं उत्तर सहा आहे म्हणून परिमेय आहे. वर्गमुळात एकोणपन्नास हे सुद्धा परिमेय, परंतु वर्गमुळात पन्नास ही संख्या मात्र परिमेय संख्या नाही. का नाही? कारण की वर्गमुळात पन्नासचं वर्गमूळ काढता येत नाही. वर्गमुळात पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न ह्या सगळ्या ज्या वर्गमुळात आहेत त्या परिमेय नाहीत. पण वर्गमुळात चौसष्ट मात्र परिमेय संख्या आहे, कारण की त्याचं उत्तर आठ काढता येतं. परिमेय संख्या अजून काय असतात? खंडित संख्या परिमेय असतात. पहा तुम्हाला दिसत असेल झिरो पॉईंट पंचवीस तुम्ही परिमेय संख्येमध्ये पाहताय, झिरो पॉईंट पंचवीस ही खंडित आहे. खंडित म्हणजे टर्मिनेटिंग आहे, भागाकाराची प्रक्रिया संपलेली आहे. अशा पूर्णांक दशांश पूर्णांक संख्या सुद्धा परिमेय असतात. झिरो पॉईंट तीन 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 डॉट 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 म्हणजेच नॉन टर्मिनेटिंग, नॉन टर्मिनेटिंग म्हणजेच अखंडित संख्या, ज्या भागाकार केल्यानंतर संपत नाहीत त्या सुद्धा संख्या परिमेय असतात. म्हणून परिमेय संख्या पी छेद क्यू रूपात लिहित आहेत. वर्गमुळात पूर्ण वर्ग असणाऱ्या संख्या परिमेय असतात. खंडित संख्या अखंडित परंतु त्याच त्याच संख्या जर रिपीट झाल्या असतील तर पहा झिरो पॉईंट तीन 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 हीच संख्या रिपीट झालेली आहे म्हणून परिमेय आहे. त्यानंतर ऋण तीन, ऋण दोन, ऋण एक ही परिमेय आहे, शून्य परिमेय आहे, एक दोन तीन चार ह्या सुद्धा संख्या परिमेय आहेत.
आता ह्या सगळ्या परिमेय सोडून राहिलेल्या संख्या सगळ्या अपरिमेय असतात. तुम्हाला आत्ता सांगितलं मी, पहा किवड्यासनं दाखवलं जातं, ज्या पर-, परिमेय संख्या सोडून सगळ्या संख्या अपरिमेय असतात त्याला आपण इरॅशनल म्हणतो. वर्गमुळात दोन, वर्गमुळात पाच ह्या अपरिमेय आहेत. पहा तुम्हाला बोललो मी, वर्गमुळात दोनचं वर्गमूळ काढता येत नाही. वर्गमुळात दोनच्या ऐवजी समजा तिथं वर्गमुळात नऊ असलं असतं तर मात्र ती परिमेय असली असते. वर्गमुळात पाच अपरिमेय, वर्गमुळात सहा, सात, वर्गमुळात आठ सुद्धा अपरिमेय, परंतु वर्गमुळात नऊ मात्र परिमेय आहे. वर्गमुळात सोळा परिमेय आहे, वर्गमुळात सतरा मात्र अपरिमेय आहे. त्यानंतर तीन पॉईंट एक चार पायची किंमत पहा, एक तीन पॉईंट एक चार एक पाच नऊ दोन डॅश डॅश. बघा नॉन टर्मिनेटिंग, भागाकार संपत नाही, परंतु त्याच संख्या रिपीट न होणाऱ्या, रिपीट झालेत का पहा. एक असेल तर एक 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 पाहिजे होतं, चौदा असेल तर चौदा चौदा पाहिजे होतं, असं झालेलं नाही, म्हणून त्या संख्या अपरिमेय असतात. ज्या संख्या परिमेय नाहीत त्या संख्या अपरिमेय संख्या असतात. तर मला वाटतं तुम्हाला परिमेय आणि अपरिमेयमधला फरक समजलेला आहे आणि ह्या दोघांचा संख्यांचा समूह मिळून काय तयार असतो, वास्तव संख्या, real number म्हणतो. म्हणजेच परिमेय आणि अपरिमेय संख्या संच मिळून वास्तव संख्या तयार होत असते. तर इथं तुम्हाला जे वेनचित्रामध्ये सगळ्या संख्या ज्या दिसतात त्या सगळ्या संख्या शेवटी कोण आहेत, वास्तव आहेत, म्हणजेच रिअल नंबर्स आहेत. मला वाटतं तुम्हाला परिमेय, अपरिमेय, पूर्णांक, पूर्ण संख्या, नैसर्गिक आणि अपरिमेय संख्यामधला फरक लक्षात आलेला आहे. काही लक्षात काही मुलांना असं वाटतं वर्गमुळात संख्या म्हणजे सगळ्या अपरिमेय असतात. नाही मित्रांनो, वर्गमुळात शंभर ही परिमेय आहे का? वर्गमुळात शंभरचं उत्तर दहा आहे, परंतु वर्गमुळात एकशे एक मात्र अपरिमेय, कारण त्याचं वर्गमूळ काढता येत नाही. तर मला खात्री आहे तर तुम्हाला हे नंबर वर्क समजलेलं आहे. आता ह्याच्यावर आधारित काही उदाहरण आपण पाहणार आहे. तर पहा, परिमेय संख्येचं खंडित रूप म्हणजे टर्मिनेटिंग, भागाकाराची क्रिया संपते त्याला आपण परिमेय संख्याच म्हणतो. दोन छेद पाच, दोनला पाचने जर भागलं तर पहा काय येतंय, भाग जात नाही म्हणून आपण शून्य घेतोय वर, शून्य पॉईंट शून्य घेतल्यानंतर दोन राहिलं, दोन म्हणजे वीस समजायचं, कारण की ती पूर्णांक संख्या तिथं आपण पॉईंट घेतलेला आहे. आता वीस झाल्यानंतर वीसला पाचने पूर्ण भाग जातो, पंचोक वीस होणार आहे, पंचोक वीस उत्तर शून्य येतं, बाकी शून्य येतं, बाकी शून्य आल्यानंतर झिरो पॉईंट चार ही संख्या काय आहे, परिमेय आहे. म्हणूनच टर्मिनेटिंग म्हणजे ज्यांचा भागाकार केल्यानंतर बाकी शून्य येतं आणि भागाकार थांबतो, खंडित राहतो, त्या सगळ्या परिमेय संख्या असतात. अजून एक उदाहरण आपण पाहणार आहे. पहा, दोन छेद पाच म्हणजे झिरो पॉईंट चार, ह्या संख्या काय आहेत, परिमेय आहेत. दुसरं एकशे एकला आठने भागतोय आपण. पहा, एकशे एकला आठने भागल्यानंतर काय येणार आहे पहा मित्रांनो, आठने भाग जातोय, आठ एक्का आठ, दोन शिल्लक राहतं, एकवीस होणार आहे. एकवीसला दोनने भाग जातो, पहा आठ दोन्ही सोळा, सोळाला एकवीस मधून सोळा वजा केले पाच राहणार आहे, पाचला भाग जात नाही म्हणून पॉईंट येणार आहे, पन्नास झालं. आठा आठ संग अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आपण वजा केल्यानंतर दोन राहिलं, दोनच्या पुढे शून्य घ्या, आठ दोन्ही सोळा, सोळा घेतल्यानंतर चार बाकी राहते, चार पुढं शून्य घ्या, आठा पंचेचाळीस, चाळीसमधून चाळीस गेले शून्य आलं, पहा बाकी शून्य आलं, म्हणून एकशे एक छेद आठचं उत्तर बारा पॉईंट सहा दोन पाच ही सुद्धा संख्या परिमेय आहे. कारण की ज्याचा भागाकार खंडित येतो, भागाकार थांबतो, वजाबाकी शून्य येते, शेवटी भाग बाकी शून्य येते, त्या संख्या परिमेय असतात. इतकंच नव्हे तर परिमेय संख्येचे अखंडित रूप सुद्धा आपण पाहणार आहे. पहा म्हणजे त्याला आपण नॉन टर्मिनेटिंग म्हणतो. भागाकार संपलं नाही, बाकी शून्य कधीच येत नाही, त्या सुद्धा संख्या परिमेयच असतात. परंतु अखंड आवर्ती रूप हा शब्द आहे. अखंड म्हणजेच भागाकार नॉन टर्मिनेटिंग आहे, आवर्ती म्हणजे रिपिटेशन, त्याच त्याच संख्या जर रिपीट झाल्या असतील तर त्या काय असतात, परिमेय असतात. पहा दोनला अकराने भागलं, भाग जात नाही म्हणून शून्य पॉईंट झाला, दोन राहिलं, दोनच्या पुढे शून्य घ्या, वीस झालेला आहे, वीसला अकराने भाग जातो, अकरा एका अकरा, अकरा एका अकरा केल्यानंतर नऊ वजा बाकी राहिली, नऊला अकराने भागतो, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, दोन काय राहणार आहे, बाकी राहणार आहे, दोन परत आलं, रिपीट आलं, पहा दोनला परत अकराने एकचाच भाग जातो, म्हणजेच काय होणार आहे तिथं झिरो पॉईंट एक आठ एक आठ एक आठ अशा पद्धतीनं उत्तर येणार आहे. पहा परत नऊ आलं, म्हणून ह्याला म्हणायचं आहे नॉन टर्मिनेटिंग बर रिपीटिंग. तर उत्तर काय येणार आहे, दोन पॉईंट अकराच उत्तर येणार आहे, झिरो पॉईंट एक आठ एक आठ एक आठ एक आठ एक अनंतापर्यंत. भागाकाराची क्रिया संपत नाही, परंतु जे भागाकार येणार आहे ते मात्र रिपिटेशन येणार आहे, म्हणून ह्या संख्या परिमेय असतात, त्यालाच आपण Rational number म्हणतो. अजून एक उदाहरण आपण पाहतोय, अकरा छेद सहा, अकराला सहाने भागतोय आपण, तर मित्रांनो काय येतंय, सहा एक सहा, सहाने वजा घातल्यानंतर पाच राहतं, पाचला भाग जात नाही, मग पन्नास झाला तो, सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस, दोन हे वजाबाकी राहणार आहे, दोनला शून्य घेतलं तर वीस झाला, साहित्रिक अठरा, तर अठरा म्हणजे परत दोन आला, दोनच्या पुढं आपण परत शून्य घेणार आहे, परत साहित्रिक अठरा. तर तुमच्या लक्षात आलं असेल आता बाकी काय शून्य येणार नाही, परंतु त्याचं भागाकार एक point eight three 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 अनंतापर्यंत three येणार आहे, म्हणून उत्तर अकराशे सात उत्तर आहे एक point eight three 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 three, म्हणून तीन ही संख्या नॉन टर्मिनेटिंग आहे, रिपीट होणार आहे, म्हणून ही सुद्धा संख्या काय आहे तर परिमेय आहे, त्याला Rational number म्हणतो. तर Rational number आणि irrational number मधला फरक आपल्या लक्षात आलेला आहे. तर आपण आता काही एम सी क्यू जे आपल्या पेपरसाठी येऊ शकतात, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सकडे जातोय. तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. आपण सुरुवातीला काही प्रश्न किंवा या व्हिडिओमध्ये आपण सोपे प्रश्न पाहूया, सोप्याकडून आपण उत्तर अवघडाकडे जाणार आहे. दुसऱ्या भागात नक्कीच अवघड प्रश्न असणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे, find the incorrect statement from the following.
आपण खास करून सेमी आणि ट्रान्सलेशन मराठीमध्ये करणार आहे. Every prime number is natural number. पहा, प्रत्येक मूळ संख्या काय असते? नॅचरल असते. अगदी बरोबर आहे, कारण की दोन तीन ह्या सगळ्या काय प्राईम नंबर्स आहेत, परंतु ते नॅचरल आहेत म्हणजे नैसर्गिक आहे, म्हणजे स्टेटमेंट करेक्ट आहे. Every rational number is real number. प्रत्येक रॅशनल आपण आत्ताच पाहिलेलं आहे, रिअल नंबर असतेच, म्हणजे हे सुद्धा स्टेटमेंट करेक्ट आहे. Sum of any two prime number is an even number. दोन कोणत्याही प्राईम नंबरची बेरीज इव्हन येते का? आपण पाहतोय दोन ही एक प्राईम आहे, तीन सुद्धा प्राईम आहे, बोथ प्राईम. त्यांची बेरीज करून बघूया, पाच येणार आहे. Five is not even, पाच ही संख्या इव्हन नाही म्हणजे ती ऑड आहे. याचा अर्थ प्रत्येक दोन प्राईम नंबरची बेरीज इव्हनच येते असं नाही, समसंख्याच येते असं नाही. म्हणून काय होणार आहे, सी हे स्टेटमेंट रॉंग आहे, कारण की H C of twin prime number is one. बघूया, एच सी एफ म्हणजे मसावी, दोन प्राईम सम नंबरचं मसावी एक असते, अगदी बरोबर आहे. दोन तीन यांची मसावी एक आहे, तीन पाच याची सुद्धा एच सी एफ एक आहे, म्हणजे डी सुद्धा करेक्ट आहे. तर करेक्ट आन्सर किंवा पर्याय कुठला आहे? Sum of any two prime number is not an even number, the statement is wrong, the correct option is C. म्हणून त्याचं खरं उत्तर किती आहे तर सी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जातोय. पहा, अतिशय साधा प्रश्न आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पहिल्यांदा सोपे प्रश्न समजावून घ्या. अन इंटीजर can be, आत्ताच आपण पाहिलं वेन डायग्रामने, इंटीजर म्हणजे पूर्णांक संख्या काय काय असू शकते? Only positive, only negative, both positive and negative, none of above. पहा, फक्त ती पॉझिटिव्ह असत नाही, निगेटिव्ह पण असते. फक्त निगेटिव्ह असत नाही, पॉझिटिव्ह पण असते. म्हणून बोथ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आहे, म्हणून याचं उत्तर कसणार काय असणार आहे? Both positive and negative. Answer आहे सी. मित्रांनो, हे पहिल्यांदा समजावून घ्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नाकडे जातो. Which of the following statement is neither positive or not negative number. खालील कुठली संख्या पॉझिटिव्हही नाही आणि निगेटिव्हही नाही आहे? एक पॉझिटिव्ह आहे, झिरो मात्र ही निगेटिव्ह ही नाही, पॉझिटिव्ह नाही, लक्षात घ्या. Such rational number doesn't exist असं संख्याच नाही म्हणतायत, नन ऑफ this. तर पर्याय परफेक्ट कुठला आहे तर बी आहे मित्रांनो. शून्य ही संख्या neither positive nor negative rational number. तर त्यानंतर आपण पुढे जातोय चौथ्या प्रश्नाकडे. In between any two numbers there are, दोन संख्येच्या दरम्यान काय असतं? Only one rational number, two rational number, infinite rational number, no rational number. समजा दोन नंबर आहेत दोन आणि तीन. दोन आणि तीन मध्ये तसं पाहिलं तर कुठलाही एकही नंबर नॅचरल नसतो, परंतु दोन कुठल्याही संख्येच्या दरम्यान इन्फायनाईट रॅशनल नंबर असतात. लक्षात घ्या, स्टेटमेंट मी काय सांगतो बघा, कुठल्याही दोन रॅशनल नंबरमध्ये किंवा कुठल्याही दोन नंबरमध्ये इन्फायनाईट म्हणजे दोन आणि तीनच्या दरम्यान सुद्धा अनंत अशा रॅशनल आहेत. बघा की दोन पासून सुरू केलं, टू पॉईंट झिरो लिहिलं, two point one, two point two, two point three, two point four, तीन पर्यंत कितीतरी होऊ शकतात. टू पॉईंट झिरो झिरो एक लिहिला तर two point zero zero two, असे कितीतरी इन्फायनाईट Rational number आपण लिहू शकतो कुठल्याही दोन नंबर. सो ऑप्शन आहे सी, इन्फायनाईट Rational number. पाचवा प्रश्न पाहतोय, एव्हरी Rational number is, प्रत्येक Rational number काय असू शकतो? होल नंबर असू शकतो का? Rational number असू शकतो का? इंटीजर असतो का आणि रिअल असतो का? पहा, प्रत्येक Rational number हा होल असत नाही, कारण की मायनस थ्री घेतला तर तो रॅशनल आहे परंतु होल नाही आहे. रॅश मायनस थ्री हा रॅशनल आहे पण नॅचरल नाही आहे. इंटीजर आहे पण तो, आता मला सांगा पाच छेद चार ही इंटीजर नाही आहे पण रॅशनल आहे, कारण की पी छेद क्यू मध्ये लिहिता येतं. म्हणजे प्रत्येक rational number whole number natural integer नसतो, फक्त होल नॅचरल इंटीजर मात्र रॅशनल असतात, परंतु रॅशनल प्रत्येक Rational number मात्र रिअलच असतो, कारण की रिअल नंबर बनतो कसा? It is forming from rational and irrational, या दोघांपासून तयार झालेला आहे, म्हणून डी हे त्याचं पर्याय बरोबर आहे. Every rational number is real number, every irrational number is also real number. Irrational सुद्धा रिअल नंबर असतो, लक्षात घ्या. प्रश्न सहावा पाहतोय आपण. प्रश्न सहावा पहा, root nine is dash dash number. आपण सुरुवातीला पाहिलं वेन डायग्राम मध्ये, सहज तुम्हाला सांगू शकता. रॅशनल आहे का, इरॅशनल आहे का? Neither rational nor irrational, none of above. पहा रूट नाईन याचं उत्तर जर काढायला गेलो त्याचं उत्तर येणार आहे थ्री. त्याचं उत्तर किती असतं? थ्री. रूट नाईनचं उत्तर थ्री आहे and three is a rational number, म्हणून रूट नाईन हा रॅशनल आहे, तो इरॅशनल नाही. समजा रूट नाईनच्या ऐवजी रूट टेन असलं असतं, पहा मित्रांनो रूट टेन असलं असतं तर ते मात्र इरॅशनल असलं असतं. Root nine is rational number, हे परफेक्ट लक्षात घ्या. सो आन्सर is a. त्यानंतर आपण सातव्या प्रश्नाकडे जातोय. Which of following is irrational number. पहा त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, सराव व्हावं म्हणून मी मुद्दाम दिलेला आहे. Root sixteen, root twelve by three, root twelve आणि रूट हंड्रेड. पाहूया आपण प्रत्येकाचं एक्सप्लेनेशन. रूट सिक्स्टीन म्हणजे चार आहे, हा Rational number आहे. रूट ट्वेल्व अपॉन थ्री, तीन चौक बारा, तीन चारला बाराला भाग जातो, रूट फोर येतो, रूट फोरचा आन्सर टू आहे, it is also rational. D पहा रूट हंड्रेड आहे, त्याचं उत्तर टेन आहे. परंतु सी जर ऑप्शन पाहिला रूट ट्वेल्वचं आपल्याला स्क्वेअर रूट मध्ये रूपांतर करता येत नाही, रूट ट्वेल्वचं उत्तर काढता येत नाही, उत्तर येतं परंतु इरॅशनल येणार आहे. So the correct option is answer C, root twelve is irrational number. आणि त्यानंतर मित्रांनो आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न पाहतोय, which of following is irrational number. खालीलपैकी रिपीट प्रश्न आहे तोच, इरॅशनल कुठला आहे? Root twenty three, root two two five, zero point three seven nine six, seven point four seven eight four seven eight. तर पहा बी सी डी जर विचार केला तर बीचं पहा, रूट ट्वेंटी थ्रीचं उत्तर किती आहे? Four point seven nine five eight three one. पहा तर रिपिटेशन नाही, नॉन टर्मिनेटिंग आहे, भागाकाराची क्रिया संपलेली नाही, परंतु संख्या रिपीट नाही झाल्या, त्याच त्या संख्या नाही आल्या. पहिलाच प्रश्नाचं उत्तर ही रॅशनल आहे. रूट टू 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 फाईव्हचं उत्तर फिफ्टीन आहे. Zero point three seven nine six हे टर्मिनेटिंग आहे, भागाकाराची क्रिया संपलेली आहे, उत्तर थांबलेलं आहे. Seven point four seven eight four seven एटचं उत्तर सुद्धा भागाकार थांबलेलं आहे, टर्मिनेटिंग आहे. म्हणून नॉन टर्मिनेटिंग नॉन रिपीटिंग असलेला म्हणजे ए रूट ट्वेंटी थ्री. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ज्या रूटचं उत्तर काढता येत नाही, येतं पण ते नॉन टर्मिनेटिंग आणि नॉन रिपीटिंग येतं, त्या मात्र इरॅशनल असतात. तर इथे ऑप्शन क्रमांक A, it is a irrational number. तर मित्रांनो, आज आपण पहिला व्हिडिओ सुरुवात केला होता, म्हणून पहिल्या दिवशी आपण रॅशनल नंबरचे नंबर वर्कचे सोपे सोपे प्रश्न पाहिले. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटणार आहे आपण, तिथं मात्र तुमच्या आत्तापर्यंतच्या मागील पाच सहा वर्षामध्ये रॅशनल नंबरवर जे स्कॉलरशिपला प्रश्न आले होते ते प्रश्नच नक्की आपण सोडून घेणार आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्कॉलरशिप परीक्षेसाठी जे बसलेले ते विद्यापर्यंत विद्यार्थ्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. थांबतो, धन्यवाद.